श्री गोविंद प्रभूंच्या अगाध लीळा क्रीडांनी पवित्र पावन झालेलं हे मातृग्राम स्थान. या ठिकाणी असलेलं हे जे स्थान आहे याला विघ्नेश्वरी स्थान म्हणतात. या ठिकाणी गोविंद प्रभूंनी कडू भोपळे गोड केलेले आहेत असं हे संस्थान. आणि या ठिकाणी अक्षरधाम मंदिरासारखी प्रतिकृती केलेलं हे मंदिर या ठिकाणी मातृग्राम श्री प्रभू महाराजांचं जन्मस्थान. या ठिकाणच्या मंदिराची अशा प्रकारची ही रचना आहे. असं हे मंदिर या ठिकाणी समोरचा भाग, पार्श्वभाग. मातुळग्रामी कान्हव शाखी प्रभू अवतार धरितो की आरती श्री प्रभूला करितो, अशा प्रकारची एक आरती आपल्या पंथामध्ये गाजलेली आहे. आणि अशा या श्री प्रभूंच्या लीळाक्रीडाने धन्य झालेलं असं हे स्थान, पवित्र पावन तीर्थस्थान मातृग्राम या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणचं हे श्रीप्रभू महाराजांचं हे स्थान आहे. रेटाच्या झाडाखाली श्रीप्रभू महाराज चरणचारी उभे राहिले हे स्थान आहे. या ठिकाणचे हे श्रीप्रभूचं स्थान आहे, चरणचारी उभे राहणे स्थान आहे. तसेच हे जन्मस्थान या ठिकाणी श्रीप्रभू महाराजांनी हे मामियाचे घर होय, मावशीचे घर होय अशा प्रकारानं श्रीप्रभूंनी सांगितलं. श्री प्रभू बाबांच्या अशा दिव्य लीळेचं हे स्थान मातुळग्राम. या ठिकाणी श्री प्रभू महाराजांचं परिश्रय स्थान, या ठिकाणी खेळ क्रीडा स्थान एका बाजूला आहेत हे दोन स्थानं. आणि मंदिरच्या दक्षिण बाजूला असलेले श्री प्रभू महाराजांचं हे स्थान आहे. या ठिकाणी श्री प्रभू महाराजांचं खेळ क्रीडा स्थान, मामियाचे घर होय, मावशीचे घर होय असं श्री प्रभूंनी या ठिकाणी उल्लेख केला. आणि असे हे श्री प्रभू महाराजांचं दिव्य स्थान या ठिकाणी स्थानाला रंगरंगोटी झालेली आहे. विशेष प्रकारची सुधारणा होऊन गेली. असं हे मातृग्राम तीर्थस्थान, या स्थानाला खूप खूप दंडवत, या स्थानी घडलेल्या सर्व लीळांना दंडवत, असे श्री प्रभूंच्या पवित्र स्थानाला आपले दंडवत प्रणाम. असं या ठिकाणचं वातावरण अशा रीतीने दिसत आहे. शांत स्मरण करण्यासाठी शांत अशी जागा या ठिकाणी वातावरणाचं आपल्या मनाला वेधून घेत आहे. श्री प्रभूची आठवण या ठिकाणी आपल्याला होत आहे. दंडवत प्रणाम. श्री गोविंद प्रभू महाराज.